महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या शहादा बस आगाराने गेल्या 10 दिवसापासून शहादा ते जयनगर बस बंद केल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ये जा करण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागत आहे. या संतप्त विद्यार्थ्यांनी शहादा बस स्थानकात बस सुरू करण्यासाठी घोषणा देत आंदोलने केली. शहादा बस स्थानकांचे व्यवस्थापक यांच्या दालनात ठिय्या मांडत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या मार्गावरील मामांचे मोहिदे परिसरातील फरशी तुटल्याने या मार्गावरील बससेवा बंद झाली आहे. त्यामुळेच या मार्गावर 6 ते 7 गावातील शेकडो विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. शहादा शहरातील शाळा महाविद्यालय गाठण्यासाठी या विद्यार्थ्यांना वेळेप्रसंगी पायपीट देखील करावी लागते. त्यावर कुठलीही उपाययोजना केली जात नसल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष DN Patil यांनी बस सेवा त्वरित सुरू करावी यासाठी अशी मागणी आगार प्रमुखांना केली आहे.
जयनगर रस्त्यावरील मोयदा मामाचं जे मोयदा गाव आहे त्या गावाजवळील जो काही फरशीचा पूल आहे तो पूल तुटलेला आहे. तर अशा तुटलेल्या पुलाची दुरुस्ती व्हावी. त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की आजूबाजूला जे काही ग्रामस्थ आहेत तसेच जे काही शालेय विद्यार्थी आहेत यांना मोठ्या अडचणींना त्यामुळे सामोरे जावे लागते. बस बंद असल्यामुळे विद्यार्थी 6 ते 7 किलोमीटर पायी जातात आणि 6 ते 7 किलोमीटर पायी त्या ठिकाणी येत आहेत. सेवा 15 दिवसापासून बस सेवा बंद आहे या ठिकाणी. बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील यांना या अडचणींना सामोरे जावं लागते. बस बंद असल्यामुळे महिला आणि या ज्या विद्यार्थिनी आहेत या त्या ठिकाणी पायी येताना दिसतात आपल्याला. पावसाचं प्रमाण जास्त आहे, जर काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असेल? तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी आणि जे काही अडचणी असतील ग्रामस्थांना किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेल्या अर्धा तासापासून विद्यार्थी तसेच ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी निवेदन स्वीकारायला कुठलाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाहीये. या ठिकाणी गेल्या अर्धा तासापासून ग्रामस्थ तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत, परंतु कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही. जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. ठिय्या आंदोलन एक प्रकार या ठिकाणी सुरू राहील आणि जर अधिकारी लवकरात लवकर आले नाही तर रस्त्याच्या स्टँडच्या बाहेर जाऊन गेटवर आम्ही आंदोलन करू.
भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आज बुलढाणा येथे उमटत आहेत. आज सकाळी ख्रिस्ती बांधव आक्रमक झाले असून ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले असून पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोर्चातील आंदोलकांनी केली आहे. जिल्हा अधिकारी कार्यालयात हा मोर्चा धडकला असून जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता 11 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्याला निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी, जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले, उद्या पण ते असे बोलू शकतात, म्हणून त्यांना त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी. आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे.
आमदार राजेश मोरे यांनी पुलाची पाहणी केली असता पलावा पूल सुस्थितीत असून वाहतूक सुद्धा सुरळीत सुरू आहे. विरोधकांची टीका करण्याचं काम आहे, आम्ही विकास करून विरोधकांना उत्तर देऊ, तसेच नागरिकांचे प्रश्न कसे सुटतील, नागरिकांना चांगल्या सुविधा कशा मिळतील यावर आमचे लक्ष आहे, असं राजेश मोरे म्हणाले.
नाही, पुलाची दर दिवशी आपण पाहणी करतोय. 4 तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून आजच्यापर्यंत की ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजे, सुरळीत व्हायला पाहिजे. कुठल्या लोकांना, कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामा नये. आणि म्हणून मी आजही इथे या पुलावर आलो. आम्ही सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा ब्रिजचं कशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्या प्रकारचा या ब्रिजला खड्डा नाही, काय नाही. फक्त त्या स्टोन पावडरच्यामुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसं दिसत होतं. आज तुम्ही बघत असाल अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो होतो.
विरोधकांनी मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती टीका केली होती, घाई केली, त्यांना भीती होती कोणी उद्घाटन करेल अशी टीका करण्यात आली होती.
आता लक्षात घ्या, टीकाकारांचं काम आहे. आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात, म्हणजे त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत. आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं आहे, त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आहे आणि त्यांचं काम ते करू दे, आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ, या विरोधकांना उत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे.
दुसऱ्यांदा पाहणी केली.
नवी मुंबई पालिकेच्या वार्ड ऑफिसरवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विविध नागरी समस्यांसाठी नेरूळ येथील पालिकेच्या कार्यालयात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे हे देखील उपस्थित होते. यावेळी शिट्टी वाजवा मोर्चा काढण्यात आला. आंदोलनाच्या माध्यमातून शिट्टी वाजवत पालिकेचे कान उघडण्यात आले. तसेच मनसेकडून नागरी समस्या सोडवण्याबाबतच अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आलाय.
आम्ही गेल्या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर 8-10 दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या, जे नागरी प्रश्न आहे त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे. मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता, त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे. आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरूळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे. सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो, सेक्टर 2, 8, 10 असेल नेरूळमधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल, पाणी फक्त 2 तास येणं असेल, स्वतःचं धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात, मात्र नवी मुंबईकरांना, नेरूळकरांना कुठल्याही पद्धतीचं 24 तास पाणी इथे उपलब्ध नाही. LIGच्या घरांना नोटिसा सुरू आहेत, 38% जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने LIGची घरं नियमित होणार नाही, तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू आहे. याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल, रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, या सगळ्या समस्यांवर आज हा शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरूळ विभाग अधिकाऱ्यांवर काढला.
महर्षी व्यास यांना गुरूंचे गुरु म्हणून मानले जाते. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात महर्षी व्यास ऋषीचे देशातील एकमेव मंदिर आहे. शेकडो वर्षापूर्वी याच ठिकाणी महर्षी व्यास ऋषी यांनी महाभारतातील काही अध्याय लिहिले असल्याची देखील आख्यायिका आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने यावल तालुक्यातील या मंदिर परिसरात भाविकांनी महर्षी व्यास यांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी या मंदिरात यात्रा भरली असून सर्व भाविकांनी या यात्रेचा मनमुराद आनंद घेतलाय.
अतिशय इथे अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि आम्ही गेले 25-30 वर्षापासून येत आहोत इथे. अतिशय प्रसन्न आहे आणि भाविकांची अतिशय सुंदर व्यवस्था वगैरे केलेली आहे. छान दरवर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी छान कार्यक्रम असतो. नियोजन वगैरे सर्वांचं अगदी व्यवस्थित असतं. हो, देशातून अगदी म्हणजे सांगतात की एकच मंदिर आहे हे. भारतामध्ये हे एकच मंदिर आहे एकमेव. लांबून लांबून दिंड्या वगैरे येतात. व्यवस्था वगैरे छान आहे.
काय आनंद वाटतो इथे आल्यावर आज गुरुपौर्णिमा?
प्रसन्न, अगदी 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 प्रसन्न वाटतं. मनातील इच्छा पूर्ण होतात, प्रसन्न वाटतं. माझं नाव सरला सोनार.
नाशिक रोड भागातील फर्नांडिस वाडी या ठिकाणी दोन गट आपसात भिडले असून जुन्या वादातून त्यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. तर दोन्ही गटाकडून 15 ते 20 राऊंड फायर करण्यात आले. तर विशेष बाब म्हणजे या गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकिलांच्या घरी देखील दगडफेक आणि काचेच्या बाटल्या फेकण्यात आल्या आहेत. या ठिकाणी काल रात्री बेद आणि जॉनवाल गँग समोरासमोर येऊन एकमेकांच्या दिशेने फायरिंग केली. जवळपास 15 ते 20 राऊंड दोन्ही गटाकडून फायर करण्यात आल्याचं अनेक नागरिकांनी सांगितलंय. तर घटनास्थळी 8 राऊंड फायर केलेले काडतूस मिळाले आहेत. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत 3 संशयितांना ताब्यात घेतले असून एकूणच वर्चस्वाच्या वादातून गँगवार भडकल्याने टोळी युद्ध थांबण्याचं आणि गुन्हेगारावर कठोर कारवाई करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलंय.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल 112 वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत PSI Sonawane आणि DB staff घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं का?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
पण किती राऊंड फायर झाले, किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला 5 राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या 3 संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
गोसेखुर्द प्रकल्प बाधितांच्या समस्या अजूनही शासन दरबारी जैसे थे वैसेच आहेत. मागील कित्येक वर्षापासून या प्रकल्प बाधितांना पुराचा जबर फटका बसतोय. तर मागील 4 दिवसापासून भंडारा जिल्ह्यात आलेल्या अतिवृष्टी या प्रकल्प बाधितांना पुन्हा एकदा पुराचा फटका बसलाय. पुरामुळे अनेकांची घरे क्षतिग्रस्त झाली असतानाही त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. यामुळे मागील 4 दिवसापासून पुरांचा त्रास सहन केल्यानंतर आज संतप्त पूरपीडितांनी थेट जिल्हा भंडारा जिल्हा अधिकारी कार्यालय गाठत तिथे ठिय्या आंदोलन केलं आहे. जीवन उपयोगी साहित्यासह हे पूरबाधित जिल्हा अधिकारी कार्यालयात पोहोचल्यानं प्रशासकीय यंत्रणेत मोठी खळबळ उडाली.
विनंती करते आणि प्रशासनासही अशी नम्र विनंती करते की आम्ही गेल्या काळ पुष्कळ वर्षापासून वडिलांपासून हा पुनर्वसन पुनर्वसनच चालत आलेला आहे. पुनर्वसन पुनर्वसन करता करता आता आई वडीलही गड्ड्यामध्ये गेले. शेवटी आमची वय अर्ध्या ह्याच्यामध्ये आलो आहोत. आमचा पुनर्वसनाचा काही ठाव ठिकाणाच नाही आहे. तर आम्हाला शासनाला म्हणा, जिल्हाधिकारी साहेब, कोणत्या मी अधिकारी समोर एक नम्र विनंती करतो की आमचा पुनर्वसन होईल किंवा नाही होईल आणि झाला झाला म्हणतात तर त्या झाला किंवा नाही झाला याचा पण आम्हाला माहिती द्यावी. आणि दुसरी गोष्ट, आमच्या घरामध्ये आम्ही खरंच विनंती करते, विनंती त्या शासनाला आणि प्रशासनाला अशी विनंती करते की त्यांनी एकदा तरी आमच्या गावामध्ये, आमच्या घरामध्ये येऊन पाहावा, आमच्या घराची, आमच्या गावातली, आमच्या लोकांची काय अवस्था आहे. तर आम्हाला सकाळचा दिवस जेव्हा आम्ही रात्री झोपतो ना, तो दिवस सुद्धा आम्हाला सकाळ निघेल आणि तो दिवस दिसेल का या भीतीनं आम्ही त्या घरामध्ये राहतो आणि झोपत आहोत. फक्त एवढीच विनंती आहे. शासनाला खूपदा विनंती केली, खूपदा निवेदन दिले, खूप पत्र दिले, आंदोलन केल्या, खूप काही झालं आहे. आता शासनालाही माहित आहे, प्रशासनालाही माहित आहे, तरी आम्हाला आता शेवटी आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांच्या ह्या अंगणामध्ये येऊन बसून आपली कंडिशन दाखवा लागत आहे. हे खूप गलिच्छ बात आहे. हे गोष्ट आम्हाला माहित आहे, तरी पण आम्हाला नाही लाजाना आम्ही त्यांच्या शासन दरबारी आलेलो आहोत. आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती आहे.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीचे रवींद्र घोडविंदे तर उपसभापतीपदी भाजपाचे माजी नगरसेवक जालिंदर पाटील यांची निवड करण्यात आली. नुकतीच बाजार समितीची निवडणूक पार पडली असून त्यात 18 पैकी 16 जागांवर विजय मिळवीत महायुतीने आपलं वर्चस्व कायम ठेवले. या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष करण्यात आलाय.
पाहतात, आता सभापती झालात तर काय बदल अपेक्षित आहे आणि काय तुम्हाला वाटतं?
मागील 5 वर्षात बाजार समितीला कर्जमुक्त केली. अनेक वर्ष बाजार समितीवर कर्ज होते, ते कर्ज पूर्णपणे फेड करून बाजार समिती कर्जमुक्त झालेली आहे. आता उर्वरित कालावधीत उपसभापती जालिंदर पाटील साहेब असतील, मी स्वतः असेल आणि आमचे उर्वरित सर्व 16 सहकारी असतील, त्यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्ही ज्या पायाभूत समस्यांबाबत काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एकजुटीनं काम करू. येथे येणारा शेतकरी असेल, व्यापारी असेल, मापाडी असेल, माथाडी असेल, या चारही घटकांच्या विकासासाठी काम करू.
सर, या परिसरात अस्वच्छता पसरली आहे अनेक दिवसापासून, त्या अनुषंगाने तुमच्याकडून काय पाऊल उचललं जाईल?
जी अस्वच्छता आहे ती स्वच्छ, हा परिसर स्वच्छ कसा होईल यासाठी आम्ही एकत्रित बसून सकाळीच आम्हाला आमदार कथोरे साहेबांनी सांगितलं की जो या ठिकाणी कचरा एकत्र होतो, जो गोळा होतो, तो कचरा भाजीपाल्याचा कचरा आहे, फुलांचा कचरा आहे, याच्यावरती एक विल्हेवाट म्हणजे कचऱ्याचा विल्हेवाट करणारा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवला जाईल आणि त्याचं रिसायकलिंग करून त्या कचऱ्यापासून खत कसं तयार होईल यासाठी आम्ही दोघे पदाधिकारी आणि संचालक काम करणार आहोत.
Thank you.
श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असून भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत आहेत. आज गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या मुख्य दिवशी चेन्नई तामिळनाडू येथील ललिता मुरलीधरन आणि के मुरलीधरन या साई भक्तांनी साईचरणी 3,05,532 रुपये किमतीचा 54 ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण हिरेजडित ब्रोच श्री साईचरणी अर्पण केला आहे. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साई भक्तांचा सत्कार केला. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुरमेपाडा गावाजवळ गेल्या काही दिवसापासून सुरत येथील रहिवासी असलेल्या कल्पेश भाई पटेल हे चार चाकी वाहनाने लखनौ येथून मुंबईकडे जात असताना काही अनोळखी व्यक्तींनी गाडी अडवून कल्पेश पटेल यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेली तब्बल 1.5 कोटी रुपयांची रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणाचा सखोल तपास केला असता कल्पेश पटेल यांच्या वाहनाचा सहचालक याने साथीदारांच्या मदतीने ही रक्कम चोरल्याची पोलीस तपासात निष्पन्न झालंय. धुळे तालुका पोलिसांनी सहचालकासह अन्य 3 जणांना सुरत येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 1.5 कोटी रुपयापैकी फक्त 42 लाख रुपयाची रोख रक्कम जप्त करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. हरियाणातील कर्नाल येथील कर्ण तलावाजवळ राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात झाला आहे. तर गुरुग्रामहून चंदीगडला जाणारी एक खासगी AC बस भरधाव वेगाने जात असताना ट्रकला धडकली. ही धडक इतकी भीषण होती की बस चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. हा अपघात ज्यावेळी झाला त्यावेळी बसमधील प्रवासी झोपेत होते, अशी प्राथमिक माहिती पोलीस तपास अधिकारी दर्शन सिंग यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या मते ही मोहीम धर्मांच्या नावाखाली लोकांना फसवणाऱ्या बनावटी व्यक्तीविरुद्ध आहे. त्यांनी या मोहिमेची माहिती सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर दिली. पुष्कर सिंग धामी यांनी लिहिले की देवभूमी उत्तराखंडमध्ये सनातन धर्माच्या नावाखाली लोकांना फसवणाऱ्या आणि त्यांच्या भावनाशी खेळणाऱ्या बनावटी लोकांविरुद्ध ऑपरेशन कलानेमी सुरू करण्याच्या कडक सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. त्यानंतर ते पुढे म्हणाले, राज्यात अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत जेथे समाजकंटक संत आणि ऋषी असल्याचे भासून लोकांना, विशेषतः महिलांना फसवत आहे. अशा परिस्थितीत जर कोणत्याही धर्माची व्यक्ती असे कृत्य करताना आढळला तर त्याच्यावर कठोर कार्यवाही केली जाईल, असा इशारा पुष्कर सिंग यांनी दिलाय.
गुरुग्राममध्ये शहरातील अनेक भाग एका रात्रीत स्विमिंग पूलमध्ये रूपांतरित झाले असून SPR रोडवरील रस्ता अचानक खचला आणि तेथून जाणारा एक ट्रक खड्ड्यात अडकला. खरं तर इथे पाणी साचले होते. सुमारे 15 दिवसापूर्वी सीवर लाईन टाकण्यात आली होती आणि आता त्याच ठिकाणी रस्ता खचलाय. जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष अजय कुमार यांनी एक सूचना जारी केली असून सर्व खाजगी आणि कॉर्पोरेट संस्थांना कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरनाम सिंग त्याच्या कंपनीवर PACL द्वारे हजारो लोकांना कमी वेळात जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवण्याचा आरोप आहे. त्यांनी दावा केला होता की कंपनीच्या योजनेद्वारे गुंतवलेले पैसे अनेक पटीने परत येतील. या फसवणुकीला बळी पडून लोकांनी मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवले, परंतु काही काळानंतर कंपनीने देशभरातील आपली कार्यालये बंद केली असून मालक आणि मुख्य आरोपी फरार झालेत. EOWच्या तपासात असे दिसून आले की उत्तर प्रदेश व्यतिरिक्त गुरनाम सिंग यांच्या गुंतवणूक कंपनीने आसाम, पंजाब, राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, केरळ, बिहार आणि छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये शाखा उघडल्या होत्या. या राज्यामधील हजारो गुंतवणूकदारांची सुमारे 49,000 कोटी रुपयाची फसवणूक झाली. लोकांना शेतजमीन देण्याच्या नावाखाली देखील कंपनीने फसवणूक केली होती. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीच्या मालकाला अटक करण्यात आली असल्याची माहिती समोर आली. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.